भारतीय जनता पार्टीच्या वतीने कामठी ग्रामीण मंडळासाठी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. भाजप पक्षाचे कामठी ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष सचिन घोडमारे यांनी कार्यकारिणीमध्ये तरुणांना तसेच सर्व भागांना न्याय देण्याच्या दृष्टीने समतोल साधत नवीन कार्यकारिणी जाहीर केली. मंडळातील प्रत्येक भागातील कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळाल्याने आगामी निवडणुकीत त्याचा फायदा भाजपाला निश्चितपणे होणार असल्याचा विश्वास घोडमारे यांनी व्यक्त केला आहे. या कार्यकारिणीमध्ये तालुका महामंत्री पदाकरिता निकेश कातुरे, योगेश डाफ यांची निवड करण्यात आली असून तालुका कोषाध्यक्षपदी विनोद बावनकुळे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. तालुका महिला आघाडी अध्यक्षपदावर नेहा राऊत, युवा मोर्चा पदाकरिता राहुल बोढारे, तालुका ओबीसी मोर्चा अध्यक्षपदी कुणाल कडू, किसान मोर्चा अध्यक्षपदाकरिता सुरेश ढोले, अनुसूचित जाती अध्यक्ष वीरू जामगडे, अनुसूचित जमाती मोर्चा अध्यक्ष गिरीधर देवगडे, तालुका अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष लतीफ पटेल यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा महामंत्री अनिल निधान, माजी सभापती उमेश रडके, माजी जिल्हा परिषद सदस्य विनोद पाटील, किशोर बेले, रामकृष्ण वंजारी, प्रांजलताई वाघ, लीलाधर काळे, करुणाताई कातुरे, सुरेंद्र मानमुंद्रे, लक्ष्मण करारे, सचिन डांगे, नितेश घुमडे, नाना वैद्य, नामदेव ठाकरे, जितू मेहरकुळे, राकेश गावंडे, प्रवीण चिकटे, प्रीतम बाकडे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.